अहो चला ना, पोरीच्या भेटीला जाऊ ना आपण. हं? किती दिवसाचं भेट नाही घेतली बापा तिची आपण ना. मला आठवण येऊन राहिली बापा, चला ना.
आपण भेटीला गेलो की नाही वातावरण बघते ना त्याचं. एक तर कसं आंतरजातीय विवाह आहे, लोकांच्या जीवावर ते डोळ्यात येते. काय सांगतो तू, मला लय भेटा वाटते पोरीले बिन जावायले बी, दोघंही चांगल्या. पण मग हे गावातल्या लोकांही दुखते ना आपल्या, गेलो आपण भेटायला की.
आपल्याला लोकांचं काय करायला लागते? झालं ना त्याचं लग्न, आता जवळ झाला ना तो बा आपला. हा, मग आपल्याला काय करायला लागते लोकांचं? चला बरं, लोकांचं काही टेन्शन घेऊ नका. लोक घोड्यावर बी चालू देत नाहीत आणि पायदलही चालू देत नाहीत. नाव बोटाट ठेवतातच बा लोक. आता मग काय करता मग सांगा.
हो लय खरं तुझं म्हणणं आहे, पण मग लोक कसे मग आपल्या लग्न कार्यात याच्या त्याच्यात मरणा धरणा सांगत नाहीत ना, म्हणता या पोरीनं पळून जाऊन लग्न केलं दुसऱ्यासोबत, असं होते ना ते. म्हणून कसा थोडासा विचार करावा लागतो बाबा. एखादा बाजार फजारले जर भेटला पाहुणा तर मी सांगेन पाहुण्याला की बा एखादा कोपऱ्या फोपऱ्यात एखाद्या ठिकाणी आणजा बा मा पोरीले, तर तिचा भेटू आम्ही दोघं जण. असं घरी जाणं बरोबर नाही.
अहो आपल्याच पोरीनं केलं काय असं? हा, गावात पाहणं किती आता त्याला कोणी काही म्हणत नाही, मग आपल्यालाच म्हणतील का लोक? आपण गरीब आहोत का आपला फायदा घेतात का मग लोक? आपल्यालाच म्हणतील का सांगा ना तुम्ही.
असू दे आता, तू काही बोंबलू नको. हं, मी बरोबर सेटिंग लावतो, तुला भेटणार ना पोरीसोबत. मी त्या पाहुण्याला भेटतो चुपचाप आणि त्या पाहुण्याला सांगेन बा तिकडे घेऊन ये जा, मग तटीच आपण भेटू. हा, घरी जाणं कसं योग्य नाही. आपल्या गावातले लोक कसे डोळे वटारून पाहतात का, चालला बेसरम चालला बेसरम सदा बेसरम चालला, असं होते ते. त्यापेक्षा कसं बदनामी व्हायपेक्षा तिकडे जाऊन आपण भेटू लागलं असतं.
बरं बापा, तुम्ही म्हणता तसं.
आले ना हरामखोरान मा दोस्ताले मारलो, पण त्या थेल्डीसाठी. 70-60 नवऱ्यात तिले. मा दोस्ताले, मा दोस्त अजून बेसूत पडेल, एवढं मारलं त्यानं हरामखोरानं. थांब तू थांब, मी येऊन राहिलो ना थोडसा, तू पाय तुम्ही मोजूनच काढतो तुही.
पाहा पाहा, तो बुडा काय संतापून बोलून राहिला काही माहीत, पहा बरं.
अरे बुडे बा, कुठे चालले?
असणार चाललो का? चालतं का? या गावातल्या लोकांची सवय जाणार नाही. हा, माझे सारखेच आडवे जातात. तो तर विचारते का कुठे बा कुकडे चालले कुकडे चालले. मी चाललो माझी काशी घरी आले, कुकडे जाऊ मी? काय करावं लागते रे तुम्हाला? उठली सुटली तोंड घालत आले को हो जटी जायसाठी.
बुडे बा, मला काय चुकलं का बा? मी असं विचारलं ना तुम्हाला का बुडे बा कुकडे चालले? आता रोज विचारतो बा मी तुम्हाला. गरम काऊन होऊन राहिले, एवढं कोण भडकून राहिले बाबा? हा, मी काय दुसरं गलत विचारलं का काही?
नाही चुकेला, मी अटी थांबलो तो. हा, मा काम राहिलं कामा ठिकाणी यायचे टुपरू आहे का? का कुठे कुकडे चालले मग म्हणीन का काय काम आहे तटी जायचं, मग म्हणीन का काय कशासाठी चालले? हा चालले यायचे उत्तर देत. हा यायचा बांधलेला जाऊ आम्ही. झालं माझ्या दोस्ताचं मला टेन्शन येऊन राहिलं. माझा दोस्त तिकडे दवाखान्यात पडेल ICU मध्ये. हा त्या हरामखोरानं मारलं हे फोकणी रातले बांगड्या भरेल होत्या येईन हरामखोराईनं एकानं आवरलं नाही. हा हे अटी तोंड वर कोण विचारतात मला, हा कुठे कुकडे चालले? अरे मी याचा जीव घ्यायला चाललो या टोकल्याचा, मा दोस्ताला ज्यानं मारलं ना त्याचा. काय सांगू मी यायले?
का बापा, हे बुडे तर काही बोलून राहिलं.
अव हे बुडं पहिल्यापासून हे कोळच आहे, हे काय सरळ बोलणार आहे काय? जाऊ दे, टेन्शन नको घेऊ त्या बुड्याचं.
चला ना मग पाहा ना, आपल्या पोरीला भेटायची तयारी करा ना. कुकडे भेटा लागते काय तर लाईन लावा ना ते, चला ना लवकर.
चाल चाल घरी चाल पहिले, मग पाहू काय आहे तर. हा चाल.
का बाबा, हे डॅनी बुड्याला तर अजून होश नाही येऊन राहिला राजा. सरपंच, काय करता हो बा? हा, मला तर काही सुचून नाही राहिला राजा.
ते डॅनी तर द्या सोडून, आता तो मोठा बुडा काय करते काय माहीत. अटीसा मोठा फडफड करून गेला ना बापा. हा फालतू तिकडे जाऊन काही अगो काम केले तर अजून आफत होईन ना आपल्या भोवती. हेच आता निपट्टा निपट्टा जाऊन राहिला साधा या बुड्याले तर पैसे लावायला नाहीत आपल्या. हा गावात भिकाऱ्यासारखे मागून राहिलो आणि इकडे बुड्याला लावून राहिलो आपण.
हो, बुडा काही करत नाही, तुम्ही त्याचं टेन्शन ना घेऊ. हे या डॅनीचं पा काय आता या बुड्याचं. हा, सो अजून 3 दिवस झाले, अजून काही होश नाही, काही नाही, काही नाही. कसंच काय होते काय मला काय समजून नाही राहिलेले. हा, मला माझ्या गाडीचं पूर्ण टेन्शनमध्ये पडले आहे सरपंच.
तुम्ही म्हणता बा काही करत नाही, पण मला काही भरोसा नाही बापा, काय करून याचा अंदाजच नाही. हा हे बुडे लय तिथला हे दोन्ही बी. हो, हे कसं बावनपणामुळेच मार खाल्ला की नाही या बुड्यानं, सांगा ना तुम्ही मले शांताराम भाऊ.
हा सरपंच, आपला का जन्म का साधा का भांडणामुळे झाला का? याचं झालं की त्याचं मोळा, त्याचं झालं की याचं मोळा. हे एक टेन्शन वेगळंच होतं. आता हा डंगरा गेला घरी कुदत कुदत, आता काय करते काय माहित तिकडे फालतू.
आपण उरा पोटा घेतलं तर आपल्याला निपटाच लागेल ना बापा. हा आपल्याला मोठा कोंड आहे ना लोक या भांडणात मदत पडल्याचा. सरपंच शांताराम भाऊ.
सगळा काय म्हणतो रे?
बा ते डॉक्टर आले ना, त्याला भेटून आपण बुड्याची पोझिशन काय आहे, काय नाही विचारून बुवा. हा 3 दिवस झाले बुड्याला होच नाही ना. एक तर तो हा झाबऱ्या मला सुसून नाही देऊन राहिला, तोही लडबोंबल करून राहिला. मा आबा वाचते की नाही वाचत तर. हा चाला ना तटलो. हा बरोबर चाल ना बापा, पहिले विचारू डॉक्टरले. तुम्ही दोघं जण जा डॉक्टरले विचारायला, मी काही येत नाही. हा कसं मला त्या झाबऱ्याला कसं सांभाळा लागते. नाही त्यानं जर ऐकलं की नाही, त्या डॉक्टरनं काही भलकंही सांगितलं की नाही, फालतू अजून आफत. पहिलेच तर लडबोंबल करून आला सकाळपासून. हा तो गडी चुप राहायचा ना अनुभव माय त्याची. हा ती किती सांगू सांगू थकलो मी त्याले, लढूनच राहिला तो.
गड्या तू बी रे, तू वय पाय काय ना कसं, आणि तुला बोलता येते आमच्यापेक्षा चांगलं. तर कसं जाऊ दे ना यार, जरा इकडे बाहेर थांबू आपण, आपण तिघ जण भेटून येऊ.
बापा शांताराम भाऊ, मीच तर आता त्याला चाट मारून आलो बा. ते दोन बुडे तडसा ठेवले आणि मी अटी आलो. हा तुम्हाला सांगायले की बा डॉक्टर आला तुम्ही भेटून या. नाही तो तर माया म्हणजे माझ्या शपूट सोडून नाही राहिला, तो मला सोडतच नाही तो झाबऱ्या. हा मी गेलो की नाही बस एवढा किरकाय करणं चालू करून देते, पुढं हॉस्पिटलमध्ये माझं आणून राहिला. बरं बरं, तू झाबऱ्याला सांभाळ, आम्ही आलोच. हो आम्ही पाहतो काय तर डॉक्टरला विचारतो. हो लवकर जा मग तुम्ही झटकन दोघं जण, मी पाहतो काय तर झाबऱ्याचं.
हो हो, चाललं चाललं.
पैसे आणले की नाही तुम्ही ना? पैसे जमा करायला लागतात बरं. ह 1.5 लाख रुपये द्यायला लागतात डॉक्टरले. आता मग तडसं आता तुम्ही जसे हात हलवत जासाल तर बस. हा तो तुमची खरडपट्टी काढीन, माही त्याच्यापेक्षा काढीन. कसं पैसे आणले ना तुम्ही ना?
हा, अर्ध्या घंट्याच्या अगोदर तर बा त्या काउंटरवर जमा केले रे बा 1.5 लाख रुपये. अजून येऊन राहिले 1.5 लाख आपल्याजवळ. थांब ना जरासा, बंदे देऊन टाकून त्या डॉक्टरचे.
हा, तेच म्हटलं मग. हा नाही तर मग कसं पैसे नाही दिले की तू बोंबलते बरं, डॉक्टर बेकार आहे तो. हा हा आम्ही पैसे पैसे दिले, तू काय टेन्शन घेऊ नको. तू पाय झाबऱ्याले, आम्ही आलोच डॉक्टरले भेटून. बापा झाबरूल पाहू आता.
हा, काही माहीत पडलं का ते डॅनी बुड्याचं? हा, काय हा, झाली की नाही तब्येत गिब्येत चांगली बुड्याची?
त्याची काही तब्येत आणि फब्येत चांगली रे, बुडा अजून कोमातच आहे, काही बोलून नाही राहिला, चालून नाही राहिला म्हणतात, हातपाय हलत नाही म्हणतात तो बुडा. नक्की वर जाते ना रे तो बुडा, काही खरं नाही ते.
अरे या वयात या डोंगरेले अगो कामं सुचतातच, पण या वयात काय बुडा आणि बुडी पाहिजे? अरे काही अगाऊपणा करायचं काम नव्हतं ना, वावरात बुडी दाबायचं काम नव्हतं, दाबली नसती तर मार खाल्ला नसता. हा? त्या एक तर त्या टकल्याने का हरामखोरांच्या बुडी नवऱ्याने मारलं तर असं मारलं की सायाचा कशाच ठेवला नाही बुडा, बेसुदच करून ठेवला नाही काय.
सांगून राहिला गड्या, पहिल्यापासून पाहू राहिलो मी त्या बुड्याला गड्या इठ्ठल. अरे लय बोगस आहे तो बुडा, 25 चक्कर लुगड्यात गमवले त्यानं. हा मार काय एकदाच खाल्ला का त्यानं? पहिली मार खायचो धाव धाव ढोरासारखा मार खायला त्या बुड्यानं. तो का सुद्धा आहे का बुडा सुद्धा? हा अरे गावाचा बाबा नाही तो.
साले जवान पोरी रिकामे कामं करत नाहीत आपल्या गावात, पण हे डोंगरे डोंगरे भेटले तिथाला. तो मोठा बुडा बी आणि हा डॅनी बी दोघंही तिथाला साऱ्या गावाचे. तो एक कोण दिले आहे पण तो जरा कोमात म्हणजे दबला त्याचा मोसम, त्याच्या पोरानं Love मॅरेज केलं ना म्हणून, नाहीतर मग त्या तिघाही टोळीच होती, तिले दाबू घे तिले दाबू.
अरे भाऊ येईन ऑलमोस्ट तो खायला ना भाऊ, याच्या मायबापाला हे एकटेच होते ना, मग कसं काजू बदाम पिस्ता मा एकटाच लाल एकटाच लाल, काही कर काही तिथं कर. हं? हे तमाशा पाहायला जाते तिघे बुडे, ह्या गो होते दमनीले बापा दमनीले गोरे जुतले की चालले तमाशा पाहायला, तर फेटे उडवत हे.
पोराच्या बुडबा यायला म्हणणार कोण नव्हतं ना, म्हणून हे अगाऊ झाले साले. हा हा बरोबर बोलून राहिले तुम्ही, आणि तसे अगाऊ नसतेच हे बुढे. हा जरासे गुण याच्यात चांगले असते, पण हे साले बाया बायाच करतात बा.
काही काय ऐकतात का ते कोणाचं? अरे तो बुडा एवढा मार खाल्ला ना, आता बेसूद बी आहे की नाही, तुम्हाला सांगतो तो सुद्धा जर झाला बुडा तर डबलही पाहिजे तुम्ही, बुडले भेटायला जातेच. हा त्याचे खात जातच नाही ना, कुत्र्याला कशी एकदा खरूज लागली की जाते काय ते लवकर खातच राहते की नाही, तसं हे बुडा आहे.
तिचं पाप पुण्य त्याच्या बा, फक्त या बुड्याला होश बापा वाचला पाहिजे झालं, नाही तर मग त्या बुढीचा नवरा अटकीन, फालतू त्याला जेल होईन बिचाऱ्याला.
हो विठ्ठल भाऊ, विठ्ठल भाऊ.
कालू काय म्हणतं?
अ हो विठ्ठल भाऊ, तुम्ही तो मोठा बुडा पाहिला का? अरे बापा लय रागात आम्हाला गेला ना हो बाबा बोलत, आम्ही त्याला एक शब्द विचारला तर आम्हाला 10 शब्द सुनून गेला, उकडे गेला दिसला हा तो बुडा.
इकडं आम्हाला इतकं दिसला नाही बा, आम्ही तो बी बा इकून गेला नाही पण तो बुडा काऊन काय झालं रे?
बापा तो बुडा साऱ्या रस्त्याने साधो साधो तो जाऊन राहिला, काय झालं काय माहीत बा, मॅटर काय आहे तो काही समजलं नाही आम्हाला. आम्ही विचारलं बी तर तो बुडा आमच्यावर भडकला बा. हं? आमची पुरी अशी तशी करून टाकली बुड्यानं. त्यानं बेदा बुड्याची सवय तशी आले हो, दुखली शिन कुठी बुडीनं काही म्हटलं शिन त्या बुड्या बायकोनं, म्हणून कसं ठणकली शिन त्याची, म्हणून तो कसं त्या बुडीचा राग तुमच्यावर काढला त्या बुड्यानं. जाऊ द्या, काही टेन्शन घेऊ नका तुम्ही. हो बापा दुसरंच बडबड करे बुडा, तुम्ही का बांगड्या भरल्या का? मा मामू डॅनीले वाचवलं नाही तुम्ही ना, मा डॅनीने एवढा मार खाल्ला आणि तुम्ही का तोंड पाहत बसले काय? हा? या गावातले सगळे सध्या नामर्द लोकात आम्हाला असं करतात आणि तसं करतात, मी असतो तर होच नसतं दिलं, असा बडबड करत गेला बा बुडा.
नक्की गळ्या मग त्या बुडीच्या नवऱ्याचा हेला पाडते रे बुडा, मारल्याशिवाय नाही सोडत बापा. मला तसंच वाटून राहिलं, मोठा बुडा तटीच जायला आहे. काही खरं नाही मग त्याचा आता. बस हागवते त्याला बुडा आता चड्डीत. आणि मग अटी का तोंड पाहून राहिलो आपण एकामेकाची. चालान बाजारचा आवऱ्या मावऱ्या तरी कामात पडी. पहिलेच तर डॅनी दवाखान्यात आहे. आता हा बुडाही दवाखान्यात जाईन ना डबल, मारामारी झाली तर काय सांगता येते? हा येडे तर कुकडे मारे ना कुकडे नाही, काय सांगता येत नाही बा. चला लवकर.
बा चला.
पानं सायाची बिनलाच्या खाणीची पानं कशी चिटकी लागतं. हा जराशी लाजा वाटत नाही या टकल्याले, जराशी लाजा वाटली. माझ्या दोस्ताला मारलं सायाल्यानं, आता मस्त बुडीच्या मांडीवर झपेला. पान ऐश करून राहिली ही इकडे, आम्ही सायाला तिकडे जीव देऊन राहिलो, माझ्या दोस्ताला होस नाही तिकडे. मोठी रंग करणारी आहे ना. हा मी नाही त्यातली कोळीला आतली साऱ्या गावाची बावन सायाची. हा माझ्या दोस्ताला मारायला लावले टकले, थांबरे जा टकल्या ते पाहतो ना मी.
पाव पाव ते थेरडं आलं आता. काले आलं ना बापा हे थेरडं टिसा आता काय काम आहे या थेरड्याला आपल्याला?
देऊ दे टेन्शन न घेऊ, काल आलाच पाहतो ना मी. हा त्याचा बजेट बसून टाकू, त्याचा कसा बसवला त्या थेडल्याचा. हा जर ज्यानं जर फडफड केलं जास्त, पण पहिले पाहू दे काय म्हणते आता.
ए काही ऐश चालू आहे इकडे तर, काय चिटका चिटकी आहे, हा लाज नाही वाटली तुले? हा मा मित्राला मारायच्या वागते का रे हो भडीच्या हो टकल्या? हा जरासं काही तुले समजलं नाही का? आणि कोणासाठी मारलं? हिच्यासाठी, बताल खाणीच्या साठी काय?
आले आला आटीसा, तू काल आला आटी तोंड घालेले, आम्ही दोघं जण काही करू इकडे, तुला काय करावं लागतं रे बा? हा? तू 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 हे कोणतं वाया चाललं मीटर? हा आम्ही नवरा बायको आहे इकडे बागेत, आमचं आमचं काय करू आम्ही, तुला काय घेणे देणार?
काले आलो. अरे तू ना मामा दोस्ताला काऊन मारलं हे सांग तू मला, काऊन मारलं सांग लवकर. हा मी घरी नव्हतो रे, आणि त्या बजेट बसवलं असता मी. काऊन मारलं बा मित्राले?
मारलं मी त्या मित्राला, काय करतो तू? हा मा बायकोला छेडीन तर मी काय तसाच राहू का त्याले? त्याचं तोंड पाहू का, आरती करू का त्याची? हा त्या बायकोला जर धरलं असतं कोण, तू काय केलं असतं रे हो? हा मोठा आला अडीसामध्ये शानपणा शिकवायले, असं करता आणि तसं करता आणि ढमुक करता आणि टमुक करता.
बायको त्या बायकोसारखी चावट नाही, 17-60 नवरे नाही गेले. पहिले त्याच्याबरोबर लगत गेलं तर हिनं. हा मग हिची चटक त्याला लागेल होती. हा हिनच तर बायकोला जातो आणि तू पहिले शिकून राहिला का रे आता? हे डोंगरी आवरण पहिले, हिची चुकी अशी.
कसं तोंड सपाडून बोल. हा हा, तू ये, तू काम कर, आमच्या याच्यात मधात पडू नको, फंद्यात लागू नको, तू आमच्या नादी नको लागू. हा सांगून राहिलो तुले, निघ लवकर आठवून. आल्या आला वाग्या काय घेणं नाही तुले.
का तुझ्या बापाचा वाळगा आहे का माय वाळगा? तू काय सांगून राहिला शांतपरा मानार सातबारा याचा? हा अगाऊपणा करू राहिला गाठी राहून ते राहून राहिला साय हो. मा दोस्ताला मारता का तुम्ही? चाल लवकर चाल दडीसा दवाखान्यात चाल तू, भरून ते माझ्या दोस्ताचा जीव. हा अजून होच नाही द्याले.
त्या दोस्ताचा पुडका आला बापा तुम्हाला, हा? त्यानं माझ्यासोबत काय केलं हे नाही दिसून राहिलं का तुम्हाला? हा? मोठे आले अटी तर असं दोस्ताला काही झालं नाही तर बापा बापा पळतच आलं लगेच थेट अटी. आणि मला त्या बुड्यानं काय बंद्या गावात बदनामी केली ना माई. हा बंद्या गावात मला तोंड दाखवायच्या लायकीचं नाही ठेवलं.
परत किती पिटाळलं मध्ये त्यानं, निरा पायपीट पायपीट केली माई, सगळी इज्जत घालवली त्या डंगऱ्यानं. बरं, त्याला तसंच पाहिजे तर तो आलाच नाही पाहिजे शुद्धीवर.
तुम्हाला दोघायले की नाही वाजवल्याशिवाय नाही राहत गडव मी. हा, तुम्हाला कसं दोघायले झपके मारतो, मग समजीन तुम्हाला काय आहे तर. हा, कसा कोणाचा जीव घेणं, कोणाला कसं मारणं. हा साहेब, हो, साऱ्या गावाच्या अगाऊ तुम्ही आणि दुसऱ्या शहाणपणा शिकवता का रे?
हो बुडे बा, लोक लागत बसत्यान तिकडे. हा हा डोकं खाऊ नका माझ्या खांना देणं. हा कसं तुमचं माय काय घेणं देणं नाही. त्यानं मा बायकोसोबत छेडछाणी केली म्हणून मी त्याला मारलं. तुम्ही काय केलं काय? तुमचं माय आहे काय काही? हा, तुमची माय फालतू दुश्मनी नाही, काही नाही, काही नाही. फालतू काही माय खाचू नका घेणं देणं. हा, आपलं काही कशात काही नाही, घेणं देणं नाही. हा, तुम्ही कशात भांडणं करून राहिले माझ्यासोबत? आणि ते त्या छेडण्यासाठी चावटसाठी, त्या चावट बुडा आहे तो.
मा दोस्त बुडा चावट आहे तर तुझी बायको कोणती सुधी आहे? तेही चावटच आहे ना. 17-60 नवरे केले ना तिनं. हा, तरी तुला अजून तिचाच पूळ काय? माझ्यासारख्यानं वागवली नसतील का? पण तुला निता झाला त्याचा, तिचा, त्या डंगरीचा.
हो, डोकं खाऊ नका ना. हा, मला निताच व्हायला मा बायकोचा. चला निघा आटून लवकर, सटकनी निघा लवकर.
डोकं खाऊ नका म्हणतर तू. हा, आला का तू खुरमस्तीवर? दाखवा लागते वाटते तुले.
त्या बुड्यासारखे हाल करा लागतात वाटते तुमचे. जास्त नोकरी करून आले वाटते तुम्ही.
करून दाखव ना, करून दाखव ना. हा, त्यात किती दम आहे आता पाहतो ना मी. पाहतो रे, दाखव रे, करून दाखव ना. उगळी होता हलका फुलका किळीमिळी, म्हणून त्याचा फायदा घेतला तू ना. सांडचा सांड.
अहो, हा डंगराई बावन आहे बरं. या डंगराईला सोडू नका तुम्ही. हा, हे दोघे सारखेच आहेत ते.
हो, याला काय सोडणार आहो का मी? हा हा, याला जा खुरमस्तीवर, याला दाखवाच लागते मा झटका. कसं याला झटका दाखवल्याशिवाय समजतच नाही. याचे दोन चार हाडं मोडले की नाही, बरोबर याला समजीन काय चीज आहे म्हणून मी तर.
मग मर्दा या पोरचा असेल तर हात लावून दाखव तू फक्त. हा, मग सांगतो तुला काय तुझ्या बजेट बसवतो. हा, लेका गरीब माणसं पाहून लेका मारहाण करतं, माझ्यासारख्या खेनं खेटी आहे.
काय गच्चू पकडतो का तू? माय गच्चू पकडतो, सोड लवकर, लवकर सोड. करतो नाही आता का तुझा जीव घेतो मी आता. आता का ठीक आहे, तुला कोणी वाचवणार नाही, मी एकटाच आधी आता सांड. काय तुला कसा करतो, हाणतो आता तुले.
नको शिकून तू, त्यासारखे लय पाहायलात म्या. ह, तू मा नांदीच नको लागू. तुला माहित नाही मी किती खतरनाक होता. डॅनीपेक्षा 10 पट खतरनाक आहो, पण कसं मी शांत ना. आता घेणं लात खाल्ली की नाही आता?
मला सोडा, तू माय काही घेणं देणं नाही, आगाऊपणा करू नको, तू मला मारू नको. हा हा, मी तुला हाती नेलाय, तुझ्या याच्यात मी पडेल.
हा दोस्त होता रे, दोस्त दवाखान्यात आहे ना माया. पण तू मला शिकून राहिला का? मी ना असं नाही केलं आणि तसं नाही केलं. तुझ्यासारखा तर भाव नाही. हे काही कुठे खानाची तुला बैकून देणारी. लाज नाही लेका तुझ्या बायकोले? हा, चालला लेका तिच्या म्हटलं ऐकत. माझ्या दोस्ताला मारलं ना तू ना, बदला तर घेतोच गड्या मी.
थेट घ्या, सोड मला लवकर. सोडतं की नाही? सोडतं की नाही तू? सोड म्हणून राहिली बाबू तुला थेट हा डंगऱ्या, सोड लवकर, नाही तर पाय बरं, तू पाय मग काय होईन तर.
नाही सोडत तू हो, चावळ नाही सोडत. काय करतो तू? काय होती त्याच्यानं मग हलकं बारी आता दाखवून करून ध्यानीले मारे लागते तुला हे करस. आता आता दाखवून ती ताकद पावर.
सोडत नाही सोडत तू. थांब रे मग तू, थांब ना, तुझी गुंडी मा हाती आणि थांब ना. अले हाना लागीन ना मग तुला आता. तू मानवऱ्याने सोडून राहिला तर थांब रे बाबा, थांब, मी पाहतो ना तुझ्या हातात.
मग हाणून दाखव ना तू. ये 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 हो ये. हा तर डॅनी सापडला जाऊ सोफी चिडी मिळी. हा या गळ्याची ये ना, ये मार मला तू. हात लाव फक्त तू. एका जर लाती जर तू कंबळल्या जर नाही मोडली की तुले मग म्हणतो तू हाय मोठा नाही मग गावातला.
मारतोस ना मग तुला आता, मारतोस ना तू. नवऱ्याला मारलं, नवऱ्याला मारलं ना तू. थांब रे तू, थांब.
हो हो भाऊ, सोडलं गळ्या, सोडलं हो गळ्या, हो दादा सोडलं मला तू. नाही सोडत ना रे तू माझ्या दोस्ताला मारला ना गळ्या. तुले कसा सोडू मी सांग ना तू, तुले कसा सोडू मी? हा मित्र, उर्वरित भाग आपण उद्या पाहणार आहोत. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत आपला व्हिडिओ पोहोचवा. व्हॉट्सअप, टेलिग्राम, फेसबुक सर्वीकडे आपला व्हिडिओ पब्लिश करा. चला मग मित्रांनो, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका बरं, आणि सबस्क्राईबसुद्धा करा.